कोपरगावात आता शासन योजनेमार्फत मोफत कॅन्सर उपचार कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका तज्ज्ञ डॉक्टर देतील सेवा अशोका कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका सी सी ए नाशिक आणि वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सहकार्य उद्घाटन व संवाद सोहळा हा कार्यक्रम अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथील हॉटेल टेम्पलट्री येथे उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात पार पडला या कार्यक्रमास डॉक्टर राजेश वाळवेकर वरिष्ठ सर्जिकल ऑन्कोलॉजिस्ट कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका नाशिक डॉक्टर लोविन विल्सन मेडिकल अल्कोलॉजिस्ट कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका तसेच डॉक्टर संदीप मुरुमकर व्यवस्थापकीय संचालक वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस कोपरगाव यांची प्रमुख उपस्थिती होती या सहकार्याचा उद्देश ग्रामीण भागातील कॅन्सर रुग्णांसाठी उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा त्यांच्या तालुक्यातच ता सुलभ सहज आणि परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देणे हा आहे विशेष म्हणजे या उपक्रमाअंतर्गत शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेत तसेच खाजगी इन्शुरन्स योजनेमार्फत मोफत कॅन्सर उपचाराची सुविधा उपलब्ध होणार आहे या माध्यमातून दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी सी सी एचे तज्ज्ञ डॉक्टर कोपरगावमध्ये उपस्थित राहून कॅन्सर रुग्णांची सल्लामसलत आणि तपासणी करणार आहेत त्यामुळे रुग्णांना आता प्राथमिक निदान सल्लामसलत व फॉलोअपसाठी नाशिकला जाण्याची गरज उरणार नाही त्यामुळे आता ग्रामीण भागातील गरजू आणि गरीब रुग्णांना सर्व सोयी सुविधांनी युक्त हॉस्पिटलमध्ये शासन योजनेत मोफत उपचार मिळणार आहेत यामुळे ग्रामीण रुग्णांसाठी मोठा दिलासा मिळाला असून वेळेवर निदान आणि उपचाराची संधी तालुक्याच्या स्तरावरच मिळू शकणार आहे डॉक्टर राजेश वाळवेकर आणि डॉक्टर लोविन विल्सन यांनी ग्रामीण भागात कॅन्सर उपचार सुलभ करण्याचा हा उपक्रम आरोग्य क्षेत्रात मोठा बदल घडवेल असे सांगितले तसेच डॉक्टर संदीप मुरुमकर यांनी वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसमध्ये उपलब्ध असलेल्या अत्याधुनिक तपासण्यांची माहिती दिली या भागीदारीमुळे कोपरगाव व परिसरातील कॅन्सर रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत तसेच खाजगी इन्शुरन्स योजनांद्वारे मोफत तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधांसह उपचार मिळणार असून ही ग्रामीण भागातील आरोग्यसेवेसाठी एक ऐतिहासिक पाऊल ठरले आहे नमस्कार मी डॉक्टर राजेश वाळवेकर मी कॅन्सर सर्जन आहे आणि मी कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका या हॉस्पिटलमध्ये नाशिकच्या ब्रांचमध्ये मी काम करतो आमच्या हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिकली सगळ्या प्रकारच्या कॅन्सरच्या सर्जरीज होतात छोट्यापासून मोठ्यापर्यंत कॉम्प्लिकेटेडपासून सोप्यापर्यंत सगळ्या सर्जरीज होतात वी हॅव अ व्हेरी गुड टीम आमच्याकडे खूप सुंदर टीम आहे सर्जन्सची पण किम ॲनास्थॅटिस पण आणि पोस्ट ऑपरेटिव केअरची पण आणि खूप साऱ्या सर्जरीज आम्ही शासकीय योजनेमध्ये एमजे पी जे वायच्या योजनेमध्ये करतो जिथे रुग्णाला काहीही खर्च येत नाही अशोका सी सी ए आणि वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस या दोघांच्या वतीने मी डॉक्टर संदीप मुरुमकर मी पॅथॉलॉजिस्ट आहे आणि मी पण आता रिसेंटली सी सी सोबत अटॅच झालेलो आहे आणि आपली वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसची एक ब्रांच पॅथॉलॉजी लॅबोरेटरी म्हणून तिथे चाललं आहे मी असा अनुभव आहे की कॅन्सरचे बरेच रुग्ण आपल्या ग्रामीण भागात जे त्यांचं निदान आपल्याकडे होतं त्यांना योग्य ते उपचार पद्धती मिळत नाही म्हणजे योजनेत जरी समजा पेशंट बसत असेल तरी सुद्धा ज्या प्रकारची पिनपॉइंट केअर जी पाहिजे सेवन स्टार ट्रीटमेंट जी पाहिजे पेशंटला तर ती मिळत नाही तशा ऑपरेटिंग सर्जन्स तशा प्रकारची फॅसिलिटी ऑफ किमोथेरपी रेडिओथेरपी जी कॅन्सरच्या सर्जरी नंतर दिली जाते तर अशा प्रकारच्या थेरपीज या सर्व इकडे उपलब्ध आहेत त्या व्यतिरिक्त सी सी मध्ये सगळे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत पर ग्रामीण भागातील रुग्णांसाठी सगळ्यात काय स्पेसिफिक माझं आव्हान असं आहे की ज्यांच्याकडे कार्ड आहे जे एम जे पी योजनेमध्ये बसतायत अशा रुग्णांसाठी इतर कॅन्सर सेंटर्स इतर हॉस्पिटल्स यापेक्षा तुम्हाला तीच त्याच कार्डवरती तुम्हाला फ्री ट्रीटमेंट ही सी सी विथ सेवन स्टार फॅसिलिटीज भेटते आणि तुम्हाला योग्य आणि फक्त योग्यच तुम्हाला तिथं डिसिजन आणि तिथं उपचार मिळेल कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस जे योजनेमध्ये में मेन्शन नाही आहेत ते लागणार नाही आहेत कॅन्सरचं निदान झाल्यानंतर रुग्ण रुग्णाचा नातेवाईक यांना पहिल्यांदा तर धक्का बसलेला असतो आणि त्यांना वाटतं की बाबा हा आपल्या आयुष्याचा तर खेळ होणार नाही आहे पण आता ह्याच्यावरती उपचार घ्यायचे असेल तर ते उपचार खर्चिक असतात तज्ज्ञ डॉक्टरांकडे कुठं जायचं कुठं त्यांना भेटायचं मला योग्य मार्गदर्शन मिळेल का या सर्व गोष्टींचा प्रश्न आपल्या नातेवाईकांना पडतो कॅन्सर होतो त्यावेळेस पूर्ण कुटुंबच काळजीमध्ये एकदम स्वतःला वाहून जातं तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला योग्य उपचार योग्य मार्गदर्शन योजनांचा लाभ या सर्व गोष्टींच्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्हाला अकरा ते तीन प्रत्येक बुधवारी दोन वेळेस फर्स्ट आणि थर्ड वेळण्यास वेळेस डॉक्टर लोविन सर तिथे ओपीडी मध्ये असते त्या व्यतिरिक्त मी तर आहेच आहे मी तर डायग्नोस्टिक सर्व्हिसेस मध्येच आहे मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल आणि कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिकामध्ये जे काही योजना आहे सर्व जे काही योजना आहेत कॅशलेस सुविधा आहेत या सर्व तिथं उपलब्ध आहेत तर रुग्णाची कोणत्याही प्रकारची हेळसांड न होता कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस जे योजनेमध्ये पोट केलेले नाहीत हे न घेता रुग्णांना अतिशय व्यवस्थित ट्रीटमेंट मिळण्याचे गॅरंटीचे ठिकाण हे CCI. आ, नमस्कार मी डॉक्टर लवेन विल्सन मी कॅन्सर फिजिशियन आहे मी कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका अशोका नाशिक इकडे कार्यरत आहे बेसिकली सीसीए नासिक आ, हे एक कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅन्सर युनिट आहे म्हणजे तिकडे फक्त एक ऑपरे एक ट्रीटमेंट नाही होत तिकडे सर्ज कॅन्सर च सर्जरी रेडिएशन किमोथेरपी मॅरो ट्रान्सप्लांट इवन स्कॅन हे सर्व गोष्टी जे काही कॅन्सर रिलेटेड असेल ते सर्व एका बिल्डिंगमध्ये एका सेंटरमध्ये पूर्ण होऊन जातो सर्व टाईप ऑफ कन्सल्टन्ट प्रत्येक ब्रांचचे कन्सल्टंट आहेत ते आम्ही स्वतः डिस्कस करतो आणि मग पेशंटला ट्रीटमेंट करतो प्लस आम्ही एक अटॅच आमचे जे इन्वेस्टर्स आहेत ते इंटरनॅशनली यू एसमध्ये प्रॅक्टिस करतात तर इंटरनॅशनल ट्यूमर बोर्ड्स पण असतात आमचं आमचं इकडे फॅसिलिटी आहे सी सी ए म्हणजे एक चेन ऑफ हॉस्पिटल्स आहे याच्यात ऑलरेडी दोन हॉस्पिटल पंजाबमध्ये लुधियाना आणि अमृतसर तिसरं नाशिक चौथा कोल्हापूर आणि आता रायपूरला येणार आहे तसं त्यांचं अजून एक्सपेंड करायचं प्लॅन आहे इकडे नाशिकला त्यांचं कोलॅबरेशन सोबत झालं अशोका सी सी ए म्हणून हॉस्पिटलचं नाव आहे इकडे आमचं प्रकार सर्व प्रकारचं सर्व स्टार्ट पेशंटचं ट्रीटमेंट करतात इन्शुरन्स पे पासून कॅश पासून योजनाचं पेशंट सर्वांना ट्रीट करतो काय आणि सर्व एक रूफ मध्ये सर्व सिनियर कन्सल्टन्ट हो आमचा ऍक्च्युली आता नंबर ऑलमोस्ट आम्ही चारशे किमो प्रत्येक महिन्यात करतो त्याच्यात अबाउट सेवन्टी एटी पर्सेंट किमोथेरपी योजनाच पेशंट आहे सरां ऑपरेशन पण अराउंड थर्टी फाय थर्टी थर्टी फाय करतात त्याच्यात खूप जसं सर्व ठिकाणी योजनाच पेशंट खूप आहे त्याच्यात नमस्कार मी डॉक्टर जितेंद्र कार्लेकर सी सी हॉस्पिटलमध्ये गेल्या तीन वर्षापासून मेडिकल सर्व्हिसेस हेड या डेजिग्नेशन वरती मी काम करत आहे आमच्याकडे प्रामुख्याने योजना म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी राज्य सरकारने महात्मा जन आरोग्य योजना जी स्कीम राबवली आहे जनतेसाठी सर्वसामान्य लोकांसाठी रुग्णांसाठी ती अवेलेबल आहे त्याच्यामध्ये सामान्य व्यक्ती सामान्य रुग्ण किंवा अगदी मध्यमवर्गीय जो रुग्ण आहे मध्यमवर्गीय जो आपला महाराष्ट्रातला व्यक्ती आहे त्याला कॅन्सरची ट्रीटमेंट कॅन्सरचे उपचार ह्या योजनेमध्ये मोफत मिळतील टोटली फ्री ऑफ कॉस्ट मिळतील आमच्याकडे भरपूर असे पेशंट असतात की ज्यांच्याकडं रेशन कार्ड आधार कार्ड पण नसतं तिथं आरोग्यमित्र आहे आमचे सोशल वर्कर्स आहेत मी आहेत आमची टीम आहेत आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन अवेलेबल असतो तर ते का ते असे काही डॉक्युमेंट्स नसेल तर आपण ते त्यांना मदत करतो आणि ते एकदा अवेलेबल झाल्यानंतर त्यांचं आपण योजनेमध्ये रुजू करतो एनरोलमेंट होते आणि एनरोलमेंट केल्यानंतर विदिन ट्वेंटी फोर आवर्स बऱ्याच वेळा इज इमर्जन्सी लवकर आहे पटकन ट्रीटमेंट चालू करायचं आहे आपण ई टी आय एमर्जन्सी ट्रीटमेंट इंटिमेशन ही पण एक सुविधा असते त्याच्यामध्ये आपण टेलिफोनिक कॉलद्वारे आपण गव्हर्नमेंटला इंटिमेट करतो की आम्ही इमर्जन्सी ट्रीटमेंट चालू करतो आहोत विदाउट वेटिंग फॉर एप्रूवल आपण ती ट्रीटमेंट चालू करू शकतो इज इमर्जन्सी ही सुद्धा सुविधा त्याच्यामध्ये उपलब्ध आहे मा प्रामुख्याने एम जे पी जे ही जी काही स्कीम आहे किंवा ही जी काही योजना आहे त्याच्यामध्ये आम्ही वरून टॉपअप किंवा ॲडिशनली पैसे ब्लॅकने किंवा वेगळ्या स्वरूपामध्ये काहीही घेत नाही हे मी ठामपणे सांगू इच्छितो बाहेर काय चाललेलं आहे त्याबद्दल आपण नाही डिस्कस करणार आमच्याकडे काय अवेलेबल आहेत हे आम्ही ठाम ठामपणे सांगू इच्छितो दुसरी एक महत्वाची सुविधा आहे की ती पी एम जे वाय भरपूर सारे पेशंट रुग्ण जे वरती आहेत महाराष्ट्र गुजरात महाराष्ट्र एम पी महाराष्ट्र कर्नाटक ह्या ज्या काही वरचे गाव आहेत ह्या लोकांना बऱ्याच वेळा असं असतं की त्यांना नाही महाराष्ट्रामध्ये येतात नाहीतर ते तिकडच्या राज्यांमध्ये पण येतात तर किंवा असे काही व्यक्ती आहेत असे काही आपले सिटीजन्स आहेत की जे आउट ऑफ स्टेटचे नाशिकमध्ये सेटल्ड आहेत अशा लोकांसाठी सुद्धा आपल्याकडं फॅसिलिटी अव्हेलेबल आहेत त्यांचा पण पी एम जे वाय म्हणून जी गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे तर त्याच्यामध्ये आपण एनरोलमेंट करतो रुजू करतो आणि त्याच्याद्वारे आपण त्यांना मोफत ट्रीटमेंट मोफत उपचार दिले जातात आणि ह्याच्या व्यतिरिक्त असे काही आजार असतात की जे योजनेमध्ये बसत नाही प्रामुख्याने योजनेमध्ये जे बसत नाही त्याला कॅश स्वरूपात किंवा रोग स्वरूपात ट्रीटमेंट द्यावी लागते त्यासाठी आणखी एक फॅसिलिटी अवेलेबल आहे जी ज्याचं नाव आहे जी मनी जी मनी म्हणजे एक हेल्पिंग हँड आहे की ज्याच्यामध्ये रुग्ण पेशंट किंवा त्यांच्या फॅमिलीसाठी झिरो वरती शून्य टक्के व्याज या स्तरावरती त्यांना लोन मिळालं जातं दिलं जातं आणि जी मनी सोबत सी सी हॉस्पिटलचा ता टायअप झालेला आहे त्याच्यामध्ये डॉक्युमेंट जे बेसिक डॉक्युमेंट्स असतात की बँक पासबुक आधार कार्ड फोटोज तुमचं रेसिडेन्शियल प्रूफ हे सगळं देऊन त्यांना पुढची ट्रीटमेंट मोफत दिल्या मोफत नाही सवलतीत दिल्या जाते आणि स्कीम मध्ये ईएमआय ती कन्वर्ट केली जाते विथ झिरो पर्सेंट इंटरेस्ट हे सुद्धा अवेलेबल आहे ते, ते डिपेंड तुमच्या सिबिल स्कोर वरती असतो बेसिकली बेसिकली ते एक लोन आहे पण हेल्पिंग हँड आहे है की आपण इमर्जन्सीमध्ये आपण लगेच ट्रीटमेंट चालू करू शकतो भरपूर सारे ट्रीटमेंट ज्या योजनेमध्ये पण बसत नाही तर त्यानुसार आपण पुढची ट्रीटमेंट प्लॅन केलं सीएम रिलीफ फंड मधून मदत तेव्हा मिळते जेव्हा ती ट्रीटमेंट योजनेमध्ये बसत नाही पहिली गोष्ट दुसरी गोष्ट जर का त्या व्यक्तीचा फॅमिली इन्कम दीड लाखा वार्षिक इन्कम दीड लाखापेक्षा कमी पाहिजे आणि वाच उत्पन्नाचा दाखला अवेलेबल पाहिजे तर त्या केसेस मध्ये आपण चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला अप्लाय करू शकतो आणि आपल्याला दोन ते तीन दिवसामध्ये त्यांच्याकडनं मदत मिळेल